या व्हिडिओची सुरुवात आपण एका छोट्याशा बोधकथेने करूया. तुम्हाला मागे हे जे चित्र दिसतंय ते बागेचं चित्र, त्याच्यात छान फुलपाखरं, विविध पशुपक्षी, मधमाशा वगैरे दिसत असेल. तर एकदा एका गावामध्ये दोन व्यक्ती होत्या. दोन व्यक्तींकडे जमिनीचे दोन तुकडे होते आणि त्या दोघांची अशी तीव्र इच्छा होती की आपल्या या जमिनीच्या तुकड्यांमध्ये विविध पशुपक्षी, फुलपाखरं, मधमाशा आले पाहिजेत, त्याने आपलं सौंदर्य वाढेल, आपल्याला छान वाटेल. म्हणून पहिली व्यक्ती जी होती ती फुलपाखरं, मधमाशा, पशुपक्षी यांना आवाहन करत होती, अरे माझ्या जमिनीवर या, अरे माझ्या जमिनीवर या. ईश्वराकडे प्रार्थना करत होती की माझ्या जमिनीवर विविध पशुपक्षी, विविध फुलपाखरं येऊ देत. आणि याच्या पलीकडे त्या व्यक्तीच्या हातनं काही होत नव्हतं. पण याच वेळेला दुसरी व्यक्ती जी होती त्या व्यक्तीने ना फुलपाखरांना बोलवलं, ना पशुपक्ष्यांना बोलवलं, ना मधमाशांना बोलवलं, ना कोणाकडे प्रार्थना केली. त्यांनी फक्त आपल्या जमिनीवर मेहनत घेतली आणि मेहनतीने त्या जमिनीवर सुंदर फुलबाग फुलवली. एकदा ती फुलबाग फुलली म्हटल्यावर निसर्ग नियमानुसार आपोआप तिथे विविध प्रकारचे पशुपक्षी, मधमाशा, फुलपाखरं हे यायला लागली आणि ते त्या जमिनीच्या तुकड्याला आपोआप नैसर्गिक सौंदर्य प्राप्त झालं. ह्या कथेतला बोध एवढाच आहे की तुम्हाला काहीतरी हवंय म्हणून तुम्ही कोणाला बोलवाल आणि ते तुमच्याकडे येतील असं निसर्गात होत नाही. हा निसर्ग नियमाच्या विरोधात आहे. तर जे लोक तुम्हाला यायला हवेत, जे परिणाम तुम्हाला हवेत, त्याच्याकरता ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टी तुम्ही घडवल्या पाहिजेत आणि मग त्याचा परिणाम म्हणून आपोआप बाकीच्या पुढच्या गोष्टी होतात. जसं तुम्ही फुलबाग फुलवली की फुलपाखरं, मधमाशा, पशुपक्षी यांना आमंत्रण द्यायला लागत नाही, ते निसर्गतः त्याच्याकडे आकृष्ट होतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या व्हिडिओच्या टायटलचा आणि या बोधकथेचा काय संबंध? तर मध्यंतरी आपले सरन्यायाधीश मला वाटतं England ला कुठल्या तरी महाविद्यालयामध्ये गेले होते आणि तिथल्या भारतीय विद्यार्थ्यांसमोर भाषण करताना त्यांनी सांगितलं की तुम्ही इथलं शिक्षण संपवा, नंतर भारताला मजबूत बनवण्याकरता तुमची गरज आहे, त्यामुळे इकडचं शिक्षण संपलं की तुम्ही भारतात येऊन काम करा. आता हे वक्तव्य हे त्या पहिल्या व्यक्तीच्या रकान्यात मला टाकावं असं वाटतं. आता या विषयावर थोडी चर्चा करण्यापूर्वी आपण भारतीय न्यायालय आणि न्यायव्यवस्था याचं थोडं वास्तव दर्शन करूया. म्हणजे फार महत्वाचे किंवा गहन मुद्द्यांमध्ये मी जातच नाही. अगदी मूलभूत गोष्टींचा जरी आपण विचार केला, न्यायालयाच्या इमारती, न्यायालयाच्या इमारतींमधल्या सुविधा म्हणजे अगदी संडास बाथरूम, पिण्याचं पाणी, पार्किंग, हवा, प्रकाश ह्या अगदी साध्या सुध्या सुविधा या निकषांवर जर आपण भारतभरातल्या न्यायालयांची तपासणी केली तर ते चित्र अत्यंत निराशादायक आहे. म्हणजे नुसती इमारत आणि परिसर एवढाच जरी निकष लावला तरी त्या निकषामध्ये आपण फार काही चांगली कामगिरी केलेली नाहीये. आता त्या इमारतीमध्ये होणारं काम, त्या इमारतीमध्ये चालणारी व्यवस्था हा तर फार पुढचा, फार मोठा, फार गहन विषय आहे की आपल्याकडची न्यायव्यवस्था कशा प्रकारे काम करते. आपल्याकडे दावा दाखल करताना, दावा दाखल झालेला बोर्डावर घेताना, समन्सची बजावणी होताना, सर्टिफाईड कॉपी मिळताना, विविध तारखा पडताना किती त्रास आणि किती छळ लोकांचा होतो. आणि या सगळ्या छळामध्ये सर्वसामान्य लोक आणि त्याच्याबरोबर वकील वर्ग सुद्धा काही अंशी भरडला जातो हे नाकारता येत नाही. मग आता प्रश्न असा येतो की ज्या पाश्चिमात्य ठिकाणी किंवा ज्या प्रगत देशांमध्ये त्यांनी छान व्यवस्था निर्माण केलेली आहे, तिथे ज्या विद्यार्थ्यांना जाणं शक्य आहे, त्यांच्याकडे संधी आहे, ते तिकडची चांगली संधी, तिकडच्या सगळ्या चांगल्या सोयी सुविधा सोडून केवळ तुम्हाला ते लोक इथे यायला हवेत म्हणून का येतील? आणि आपण असं त्यांना आग्रहाने किंवा हक्काने म्हणूच कसं शकतो? कारण आता तुम्ही एखाद्या देशामध्ये जन्म घेणं हा योगायोग आहे. देशभक्ती वगैरे या सगळ्या गोष्टी आपापल्या ठिकाणी बरोबर असतात आणि त्यासुद्धा काळाच्या कसोटीवर तपासणं गरजेचं आहे. मध्यंतरी एका अमेरिकन राष्ट्रपतींनी, मला वाटतं केनेडींनी असं म्हटलं होतं की देश तुमच्याकरता काय करतो हे विचारू नका, पण तुम्ही देशाकरता काय करता याचा कायम विचार करा. आणि त्याचे दाखले वेळोवेळी अनेक लोक देतात. आणि मग देशभक्तीच्या आधारे विविध लोकांना आवाहन करून बाबा आमच्याकडे या, आम्हाला तुमची गरज आहे असं करतात. पण ही जी हुशार मंडळी आहेत, ज्यांना बाहेर चांगल्या संधी आहेत, थोडक्यात म्हणजे जी फुलपाखरं, जी मधमाशी आणि जी पशुपक्षी यांना आधीच दुसरी चांगली बाग जर असेल तर ते तुमच्या कोरडवाहू जमिनीवर किंवा पडीक जमिनीवर केवळ तुम्हाला गरज आहे, तुम्हाला वाटतं म्हणून येणार नाहीत. तशी जर अपेक्षा आपण करत असू तर आपला अपेक्षाभंग हा निश्चितपणे ठरलेला आहे. आणि हे करणं फार काही कठीण नाहीये. म्हणजे हे जे उदाहरण मी वापरलेलं आहे की तुम्ही तुमच्या इथल्या परिस्थितीमध्ये एकदा का सुधारणा करायला सुरुवात केली की सगळीकडचं सगळं चांगलं तुमच्याकडे आकृष्ट होतं. आता बाकी सगळ्या देशापेक्षा महाराष्ट्राची परिस्थिती जरा बरी आहे म्हणून महाराष्ट्रामध्ये बरेच लोक आकृष्ट होतात. मग महाराष्ट्रामध्ये सुद्धा ग्रामीण भागापेक्षा शहरी भागाची परिस्थिती जरा बरी आहे म्हणून तिकडे लोक आकृष्ट होतात. आणि हाच न्याय जगभर लागू आहे. आपल्या मागणं आलेले आणि आपल्या पुढे गेलेले कितीतरी देश, छोटे छोटे देश, मग UAE असेल, दुबई असेल, सिंगापूर असेल, थायलंड असेल, मलेशिया असेल, ह्या देशांनी फार उत्तम व्यवस्था निर्माण केल्या.
फार चांगल्या संधी निर्माण केल्या. आणि तुम्ही एकदा उत्तम व्यवस्था आणि उत्तम संधी निर्माण केली की त्याच्याकडे चांगली लोक किंवा विद्वान लोक आपोआप आकृष्ट होऊन आपोआप येतील. त्याच्याकरता तुम्हाला साद घालायची, त्यांच्या देशभक्तीच्या भावनेला हात घालायची काहीही गरज नाही. पण दुर्दैवाने आपल्याकडे कसं आहे, जे करायला पाहिजे ते करायचं नाही आणि मग कुठल्या तरी भावनेला हात घालून लोकांना काहीतरी करायला उद्युक्त करायचं, हे उद्योग चाललेले आहेत. आता आपले जे सरन्यायाधीश आहेत त्यांची भावना खूप चांगली आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. पण वास्तवाच्या कसोटीवर जेव्हा ही भावना आणि भावनिक साध याचा विचार करायला लागतो तेव्हा त्या भावनिक साधेला प्रतिसाद मिळणं हे भयंकर कठीण आहे आणि ते आपण समजू शकतो. आपल्यापैकी कोणालाही जर आत्ताचं आपलं जे काही चांगलं आयुष्य आहे ते सोडून एखाद्या खडतर परिस्थितीत राहायला सांगितलं तर आपण तरी जाऊ का हो? मग ते तुमचं मूळ गाव असेल, मूळ जिल्हा असेल, त्या ठिकाणी तरी आपण जाऊ का? मग हाच नियम सगळ्यांना लागू आहे. म्हणून तुम्हाला जर जगभरातनं चांगल्या गोष्टी आपल्याकडे आकृष्ट करायच्या असतील तर आपल्याला आपल्यात सुधारणा करायला लागेल, आपल्याला आपली बाग फुलवायला लागेल. मग सगळीकडनं फुलपाखरं, मधमाशा, पशुपक्षी आपोआप येतील, त्यांना काही साथ घालायची गरज उरणार नाही. पण ते आपलं होत नाहीये. आणि मगाशी मी जे केनडीचं वाक्य उद्धृत केलं की देश तुमच्याकरता काय करतो हे विचार करू नका, तुम्ही देशाकरता काय करता हा विचार करा. हा एकतर्फी व्यवहार आता बंद करायची वेळ आलेली आहे. कारण सर्वसामान्य नागरिकाला देश म्हणून किंवा व्यवस्था म्हणून ज्या काही सगळ्या सोयीसुविधा मिळतात त्या सगळ्याचे पैसे या ना त्या स्वरूपात सरकार किंवा ही जी व्यवस्था आहे ती आकारत असते. त्यामुळे माझ्या दृष्टीतनं तर कुठलंही सरकार, कुठलीही व्यवस्था आणि नागरिक यांच्यामध्ये ग्राहक आणि सेवा पुरवठादार असंच नातं आहे. मग ग्राहकाला जसं जिथे चांगली सेवा मिळेल तिथे तो जातो, त्याचप्रमाणे नागरिक सुद्धा आता जग खुलं झालेलं असल्यामुळे चांगल्या आयुष्याच्या शोधात जिथे त्यांना चांगलं आयुष्य मिळेल तिथे निश्चितपणे जाणार. नुसतं भावनिक साथ घालून त्यांना रोखणं किंवा त्यांना परतवणं हे आता साधं सोपं राहिलेलं नाहीये. म्हणून अशा भावनिक साधेला अपयश येणं हे आपण स्वीकारलंच पाहिजे. आणि ती साथ कितीही मोठ्या व्यक्तींनी, कितीही मोठ्या पदावरच्या व्यक्तींनी घातली तरी त्याला तितकासा प्रतिसाद येणार नाही हे सुद्धा निश्चित. म्हणून आपल्याला जर आपल्यात सुधारणा व्हायला हवी असेल तर आपण त्याच दिशेने पुढे गेलं पाहिजे. आपण बाग फुलवली पाहिजे. ती न फुलवता उगीचच फुलपाखरांना तुम्ही या, मधमाशांना तुम्ही या, पशुपक्षी तुम्ही या, अशा जगभर आर्त साधा घालून त्याचा काहीही उपयोग होणार नाही. या सगळ्या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.